चला झाडे जगवा अभियान 2017मध्ये सहभागी होऊया आणि निसर्ग संवर्धनासाठी आपण पण खारीचा वाटा उचलूया. आम्ही गंगाधरी गावात गेले 8 ते 9 वर्षापासून झाडे लावा झाडे जगवा अभियान राबवित आहोत. यात आम्ही पावसाळ्यात झाडे लावतो, तसेच उन्हाळ्यात ह्या झाडांना भर लावतो. यात आम्ही लावलेल्या व डोंगरावर उगवलेल्या या झाडांच्या बुडाशी माती, गवत, पाचट, गोणी, दगड यांचे आच्छादन टाकतो. त्यामुळे झाडांचे उन्हापासून संरक्षण होऊन झाडे उन्हाळ्यात जिवंत राहतात. चला तर मग झाडे जगवा अभियानात सहभागी होऊया. आपल्या गंगाधरी, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक या गावाच्या परिसरातील झाडांना भर लावून तसेच भर लावण्यासाठी झाडे दत्तक घेऊया. गंगाधरी गावाचा परिसर वृक्षमय करण्यासाठी या अभियानात सहभागी होऊया. झाडे जगूया, झाडे जगूया.